सुद्धा विकासाचं राजकारण माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी दिसतंय. आणि कुठलंही नेतृत्व किंवा लिडरशिप, मग शहराची असो, जिल्ह्याची असो किंवा राज्याची असो, ही व्हिजनरी असायला लागते. आज शहराचा विकास होत असताना पुढची 25 वर्ष माझा महाड शहर कसा पाहिजे, त्यातल्या गरजा काय, त्या पूर्ण करण्यासाठी आम्ही काय करणार आहोत, आम्ही महाडच्या जनतेला काय देणार आहोत, यावर आज राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पार्टी जी महायुती आमची आहे त्यातनं एक पक्ष गळलेला आहे, हे घेऊन आम्ही लोकांसमोर चाललो. आपण बघाल की या महाड शहरामध्ये सुधाकर सावंत, अण्णा सावंत असतील, प्रभाकर मोरे साहेब असतील आणि आबा माणिकराव जगताप यांचं एक मोठं योगदान आहे. आणि त्यानंतर विकास होऊ शकतो याची सुरुवात स्नेहलजींच्या नेतृत्वाखाली झाली. आणि मग जे काय महाड शहरात कामं उभी राहिले, नगर भवन पासून ते सगळे हे आपण बघताय, महाडचं डेव्हलपमेंट, रस्ते असतील, सगळ्या या गोष्टी झालेल्या आपल्याला दिसतील. आणि त्याच्यामुळे आज आदितीताई स्वतः मंत्री आहेत, मी आहे, खासदार तटकरे साहेब आहेत, आमचे प्रदेशाध्यक्ष तर आपल्याच मातीतले कोकणातले आहेत आणि राज्याचे मुख्यमंत्री स्वतः आपल्या पाठीशी आहेत. आणि त्याच्यामुळे या सगळे आम्ही एकत्रितपणे हे महाड शहर स्वच्छ, सुंदर आणि नियोजनबद्ध पद्धतीने कसं विकसित होईल याचा आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. काल तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी स्वतः दौऱ्यात व्यस्ततेत असताना महाडवासियांना शब्द दिलाय की महाडच्या शहरासाठी जे लागेल ते मुख्यमंत्री म्हणून मी आपल्या पाठीशी आहे. ते सांगत असताना त्यांना पूर्ण आठवण आहे की 100 वर्ष 27 साली होत आहेत 14 तेराच्या सत्याग्रहाला, तोही त्या ठिकाणी शताब्दी महोत्सव आपण ताकदीनं त्या ठिकाणी साजरा करू अशा प्रकारचं आश्वस्त त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. महाड शहराचं पाण्याचा प्रश्न गाळ उपसण्यामुळे त्या ठिकाणी शहराच्या पुराचा धोका टळलाय आणि ते काय एकटं कोणाचं काम नाही, आम्ही सरकार म्हणून मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, सगळ्यांनी मिळून त्याकरता काम केलेलं आहे.
त्याचबरोबर महाड शहराच्या वाहतूक कोंडीचा प्रश्न आहे. कोतेरी धरण पूर्ण करून शहराला पाणी पुरवठा पुरेसा करण्यासंदर्भातचा विषय आहे. आणि माझ्याशी संबंधित एक महत्वाचा विषय महाडच्या हाऊसिंग मधल्या लोकांसाठी की मुंबईमध्ये आपण हाऊसिंग मध्ये स्वयं पुनर्विकास आणलाय. पत्रकारांना आपल्या कल्पना आहे की नाही मला माहित नाही की विदाऊट बिल्डर तुम्ही तुमची इमारत विकसित करू शकता आणि बिल्डर जो नफा कमवतो तो नफा सभासद आपल्यासाठी मोठी जागा उपलब्ध करून घेऊ शकतात. या स्वयंपुनर्विकास योजनेमध्ये आज मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळतोय. बिल्डरकडे लोक का जायचे तर बिल्डर पैसे लावायचा, परवानग्या मिळत नव्हत्या, आपले लोक नको त्या भानगडी म्हणून कमी जागा मिळाली तरी चालेल, परंतु आपण बिल्डरलाच देऊया या मानसिकतेतनं बाहेर काढलं. पैशाची व्यवस्था आम्ही फायनान्सिंग एजन्सी म्हणून, नोडल एजन्सी म्हणून केली आणि माननीय देवेंद्रजींनी जवळपास 18 मागण्यांपैकी 16 शासन निर्णय करून आज मुंबईमध्ये स्वयंपुनर्विकास, समूह स्वयंपुनर्विकास गतीनं होतोय. त्याचं प्राधिकरण स्थापन झाले. जो माझा अभ्यासगट नेमला होता शासनाने, मी 3 महिने राज्यभर फिरून या स्वयंपुनर्विकासासंदर्भाचा माझा अभ्यास गटाचा अहवाल सरकारला दिलाय. त्यात माझी मागणी होती की स्वतंत्र प्राधिकरण करा, तर ते प्राधिकरण झालंय. त्या प्राधिकरणाचा अध्यक्ष आणि मंत्रिपदाचा दर्जा देऊन माझ्यावर जबाबदारी दिली. मी दोनच उदाहरणं सांगतो, कालच्या सभेतही मी सांगितली की नंदादीप सोसायटी पार्ल्याची आहे, ती 360 स्क्वेअर फीटात राहत होती. बिल्डर विकास करणार होता, 700 स्क्वेअर फीटाचं घर देणार होता. त्यावेळेला आमचं स्वयंपुनर्विकासाचं वारं सुरू झालं होतं आणि मग आमच्याकडे ते आले, आम्ही 40 कोटीचं कर्ज दिलं. 360 700 स्क्वेअर फीटात जाणारे रहिवासी 1400 स्क्वेअर फीटात राहायला गेले. म्हणजे 700 स्क्वेअर फीट बिल्डर खाणार होता, बिल्डर कमावणार होता. अशा 18 इमारती उभ्या राहिल्या आणि हे प्राधिकरण राज्याकरता आहे. आज आपल्याकडे पण 25 वर्षाच्या वर बिल्डिंग सगळ्या नगरपालिका क्षेत्रात झालेले आहेत. त्याच्यामुळे हे स्वयंपुनर्विकासाचं धोरण आपण राज्यभर राबवणार आहोत. त्याच्यामध्ये सगळ्यात प्रायोगिक पहिली सुरुवात आपण स्नेहलताई आपल्या महाड नगरपालिकेतनं करू आणि प्राधिकरणाच्या माध्यमातून स्वतःच्या इमारती स्वतः विकसित करून विशेष FSI आपल्याला मिळेल. छोट्या जागेत आपण जे राहतो 250-300 मध्ये, ते उद्या आपण 700, 800, 1000 स्क्वेअर फीटात गेलो तर शहराच्या ठिकाणी आपलं कुटुंब विस्तारलं तरी एक मोठं काम होणार आहे. आणि सुदैवाने त्या प्राधिकरणाचा मीच अध्यक्ष असल्या कारणानं हा विषय निश्चितपणे आपण या ठिकाणी मार्गी लावू. अनेक कामं केले ज्याचा उल्लेख आदितीताई करेल, स्नेहल दिदी करतील. मी स्वतः जी आमच्या जाहीरनाम्यात मागणी आहे की महाड चवदार तळ्याचं प्राधिकरण करावं, तर मी 13/8लाच पत्र दिलेलं मुख्यमंत्र्यांना. म्हणजे काही आम्ही निवडणूक आली म्हणून केलं नाही आणि अशा प्रकारचं प्राधिकरण आपण करावं आणि त्यासाठी एक संयुक्त बैठक लावावी हे मुख्यमंत्र्यांकडे मी मागणी केलेली आहे. पर्यटनाच्या माध्यमातून या ठिकाणी अहिल्यादेवी होळकर मंदिर जीर्णोद्धार व परिसर सुशोभीकरण असेल, अंबिका माता काकरतळे परिसर सुशोभीकरण असेल, मैकावती देवी मंदिराचं परिसर सुशोभीकरण असेल, याचे सुद्धा प्रस्ताव पर्यटनच्या माध्यमातून पाठवले. म्हणजे आमचा बिपिन दादा कधी येतो माझ्याकडे, कधी सह्या करून घेतो. आता मला सांगितलं भाऊ तुमची पत्र पाठवून प्रस्ताव पण गेलेले आहेत. कारण आपल्या शहराच्या विकासासाठी किंवा आपल्या महाड पोलादपूरसाठी जे जे माझ्याकडे काही आमच्या वीरेश्वरला पण मी 3 कोटी रुपये वीरेश्वरला दिले, त्यातनं आपण तिथे सुशोभीकरण हे केलं. आपण मच्छी मार्केट आहे, मच्छी मार्केटसाठी सुद्धा 55 कोटी रुपये त्या ठिकाणी मी मंजूर करून घेतले. आपण हॉस्पिटल आणतोय. मी कधी मार्केटिंग करायला आलो नाही, तर आपण या मातीतला आहे आणि मग आपल्याला जे करता येईल ते प्रामाणिक भावनेनं आपण केलेलं आहे. अशा प्रकारे सामाजिक सभागृहाची पण मागणी केली गुरव समाजाकरता आणि अनेक गोष्टी आपण करतोय, करणार आहोत. मला आनंद एवढा वाटतो की महाडकरांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद देतोय. कालची सभा पण आदित्यताई स्थानिक लोक भरगच्च संख्येनं उपस्थित होती आणि त्याच्यामुळे लोकांचा जनाधार आपल्या मागे निश्चितपणे त्या ठिकाणी दिसतोय. काल डॉक्टर असोसिएशनची पण बैठक झाली, जवळपास 80-90 मुंबई शहरातले निष्णात डॉक्टर त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यांच्याशी मी संवाद केला, नेमक्या अडचणी काय, या शहराविषयी तुमचं काय स्वप्न आहे. छोट्या छोट्या गोष्टी होत्या. कुठे त्या ठिकाणी भटके कुत्रे आहेत, गुरां जनावरांचं आहे, क्रीडांगण आहे, नाट्यगृहाची त्यांनी गोष्ट केली तर ऑलरेडी आधी स्नेहलताईंनी नाट्यगृहाचा ठरावही केलेला आहे सांस्कृतिक भवनचा, सुधाकर अण्णा सावंत साहेबांच्या नावानं, ते आपण करणार आहोत. बाबासाहेब आंबेडकर जे स्मारक आहे त्या ठिकाणी व्यवस्था नीट नाही, दुरावस्था आहे, स्विमिंग पूल चालू नाहीये. तर या संदर्भात सुद्धा ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या माननीय मंत्री आदितीताई आणि मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांशी बोलू. बार्टी व्यवस्था करत असेल तर उत्तम आहे, नसेल तर नगरपालिकेकडे हस्तांतर करण्यासंदर्भात सुद्धा माननीय मुख्यमंत्र्यांना आम्ही त्या ठिकाणी आग्रही राहू.
काल डॉक्टर असोसिएशनला त्यांनी सांगितलं 108 ॲम्ब्युलन्सचा विषय, तर त्यांना मी कालच माझ्या आमदार निधीतनं बोललो ॲम्ब्युलन्स देऊन टाकू. आमच्याकडे झटपट काम असतं, त्याच्यामुळे लगेच ते आपण त्या ठिकाणी केलेलं आहे. मग स्मशानभूमी असेल, ट्रॅफिकचं कंजेशन असेल आणि सगळ्यात महत्वाची एक मोठी गोष्ट आम्ही करतोय, त्या युवा वर्गाला आमच्याकडून मोठ्या अपेक्षा आहे. जेव्हा आम्ही प्रशासनात असतो, सगळीकडे फिरतो, तेव्हा IAS, IPS वरिष्ठ अधिकारी आपल्या कोकणातले कमी दिसतात आणि अशा वेळेला मग कोकणात बुद्धिमत्ता आहे, टॅलेंट्स आहे, त्यांना एक व्यासपीठ निर्माण करण्याची आवश्यकता आहे. MPSC, UPSCचं सेंटर सुद्धा आम्ही या नगरपालिका क्षेत्रात निर्माण करू आणि एकदम वेल इक्विप करू. चांगल्या प्रकारचे दर्जेदार IAS, IPSचं प्रशिक्षण देणारी लोक आणू आणि आपल्या खेड्यातना, शहरातना चांगले अधिकारी घडावे यासाठी आमचा निश्चित त्या ठिकाणी प्रयत्न राहणार आहे. क्रीडा भवनच्या माध्यमातून आपल्या ग्रामीण भागातील खेळाडूंना प्रोत्साहन मिळावं म्हणून मला वाटतं माणिकराव आबा असताना त्यांनी तालुका क्रीडा भवनचं प्रस्तावही केला होता, परंतु नंतरच्या काळात तो पुढे गेला नाही, तर तोही प्रस्ताव त्या ठिकाणी आपण तालुक्याच्या क्रीडा भवनाच्यासाठी आपण त्या ठिकाणी करू. मी कालही डॉक्टरांना सांगितलं की शहराबाबतीत लोकप्रतिनिधींची जशी जबाबदारी आहे, तशी जेवढा नागरिक किंवा समाजातील बुद्धिजीवी वर्ग हा जेवढा सजग असेल तेवढं त्या ठिकाणी जास्त प्रमाणावर आपण विकास करू शकतो. जेव्हा अनेक मागण्या पुढे येत होत्या त्यावेळेला बोललो ह्या ऑलरेडी मागण्या मी कुठे कुठे करत असतो, म्हणून आपल्या लोकांचा पाठपुरावा थोडा कमी त्या ठिकाणी होतो आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये पाठपुरावा सुद्धा मोठ्या प्रमाणावर करावा अशा प्रकारची अपेक्षा सुद्धा मी महाडकरांकडून त्या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. महाड स्वच्छ सुंदर शहर व्हावं हा स्नेहल जगताप यांनी त्या ठिकाणी नारा दिला होता. ते शहर नीट नियोजन करू, शहरात गार्डन कुठे असावी, शहरामध्ये रस्त्यांचं नियोजन कसं असावं, सांडपाण्याचा निचरा कसा व्हावा, त्या ठिकाणी चांगल्या प्रकारची महिलांच्यासाठी एखादं केंद्र असावं का, ज्येष्ठांसाठी काही त्यांना विरंगुळा उतारवयात काही करण्यासाठी काही करता येतंय का, असं ॲज अ इंटिग्रेटेड एक संपूर्ण शहर म्हणून कुठे काय असावं याचं नियोजन करू. आणि सुदैवानं राज्याचे मुख्यमंत्री आपल्या पाठीशी आहेत. मी आदितीताई त्या ठिकाणी निश्चितपणे खासदार साहेब आहेत, आमदार साहेबांनाही बोलू, कारण शहराच्या विकासासाठी काय आम्ही पण सवतीचे नाही आहोत. आता निवडणुकीत ते होत राहतं, परंतु त्या ठिकाणी महाड शहरासाठी एक विशेष पॅकेज त्या ठिकाणी द्यावं. आणि हे ऐतिहासिक असं शहर आहे, इतिहास परंपरा असणारं शहर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी आपल्या समोर आहे.
रायगडावर ज्या बाबासाहेबांनी घटना दिली आपल्याला, त्यांचं 14 तळ्याचा सत्याग्रह, त्यांच्या स्मृती आपल्याकडे आहेत. आणि अशा या पार्श्वभूमीवर या शहराचं सौंदर्य, वैभव या ठिकाणी वाढावं, हा येणाऱ्या नगराध्यक्ष असेल, नगरपालिका ज्यांच्या हातात जाईल त्यांची जबाबदारी आणि कर्तव्य आहे आणि त्या ठिकाणी आम्ही जबाबदारी घेतो. मी स्वतः आपल्या गावचा भूमिपुत्र म्हणून माझं हे महाड शहर स्वच्छ, सुंदर आणि आदर्श अशा प्रकारे होईल यासाठी आम्ही सारे मिळून त्या ठिकाणी प्रयत्न करू, हा विश्वास तुम्हाला या ठिकाणी देतो. आणि सगळ्यांनी आपल्यामार्फत मी महाडकरांना आवाहन करतो की भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी अशा प्रकारची युती आज आमची महाड शहरामध्ये झालेली आहे, तर त्याच्या पाठीशी आपण उभं राहावं. जिथे राष्ट्रवादीचे आमचे 15 उमेदवार आहेत तिथे घड्याळ आहे, 5 उमेदवार आहेत तिथे कमळ आहे, तर त्याच्यावर त्या ठिकाणी बटन दाबून आम्हाला ही नगरपालिका आमच्या ताब्यात द्या. हे 5 वर्षात महाड शहराचं चित्र निश्चितपणे बदलून दाखवू अशा प्रकारचा विश्वास मी आपल्याला या ठिकाणी देतो.